नमस्कार, मी ए पी I Ashok Bhapkar, Karad शहर पोलीस ठाणे. कराड शहर परिसरात गेल्या सहा महिन्यात मोटरसायकल चोरीचे प्रकार वाढत होते. त्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण शाखा, कराड शहर पोलीस ठाणे यांचे एक पथक नेमून त्या पथकाच्या माध्यमातून नऊ मोटरसायकल चोरीचे प्रकार उघडकीस आणलेले आहेत. यामध्ये दोन विधी संघर्ष बालक आणि एक इसम यांच्यावरती कारवाई केली असून सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी सर, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडू कडूकर मॅडम, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील मॅडम, तसेच आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. कराड आणि परिसरातील लोकांना आमची विनंती आहे की आपल्या परिसरात अशा संशयास्पद मोटरसायकल किंवा संशयास्पद इसम जे मोटरसायकल चोरी किंवा अन्य चोरीचे प्रकार करणारे आहेत असे आपल्याला दिसत आहे, अशाबाबत तात्काळ पोलिसांना माहिती कळवावी. तसेच केले कारवाईमध्ये कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या सर्व अंमलदार आणि अधिकारी यांनी कामकाज केलेले आहे.